कधी कधी असं वाटतं का की आपली ऊर्जा कुठेतरी अडकली आहे, की आपण प्रयत्न तर खूप करतोय पण गाडी काही पुढेच सरकत नाहीये? आज आपण अशाच एका अम प्राचीन भारतीय संकल्पनेवर सविस्तर चर्चा करणार आहोत, जी आपल्या आतल्या ऊर्जेच्या प्रवासाबद्दल सांगते. आपल्या स्रोतांचा आधार घेऊन आज आपण सात चक्रांविषयी बोलणार आहोत. ही केवळ शरीरातली सात ठिकाणं नाहीयेत, तर तर आपल्या अस्तित्वाच्या मुळापासून ते आपल्या चेतनेच्या शिखरापर्यंतचा हा एक संपूर्ण प्रवास आहे. ही चक्र म्हणजे या प्रवासातले महत्वाचे टप्पे आहेत, नाही का?
हो, तुम्ही प्रवासाचा उल्लेख केला ते खूप महत्वाचं आहे. कारण या चर्चेचा उद्देश फक्त ही सात केंद्र कोणती आहेत हे सांगणं नाहीये, तर ही ऊर्जा आपल्यातून कशी वाहते, ती कुठे अडते आणि त्या अडथळ्यांमुळे आपल्या आयुष्यात काय घडतं हे समजून घेणं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रवासाचं अंतिम ध्येय काय आहे हे आपल्या स्रोतांच्या आधारे आपण उलगडणार आहोत.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण अगदी पायापासून, म्हणजे मूलाधार चक्रापासून सुरुवात करू. याला रूट चक्र असंही म्हणतात. स्रोतानुसार याचं स्थान पाठीच्या कण्याच्या अगदी मुळाशी आहे आणि याचा रंग लाल आहे. नावाप्रमाणेच हे आपलं मूळ किंवा पाया आहे.
बरोबर. हा आपल्या अस्तित्वाचा म्हणजे जगण्याचाच पाया आहे. आपली सुरक्षिततेची आणि स्थिरतेची भावना ती इथून येते. जेव्हा हे चक्र असंतुलित असतं तेव्हा सतत एक प्रकारची भीती, एक असुरक्षितता जाणवते. उदाहरणार्थ नोकरीची चिंता, घराचं भाडं कसं भरणार याची काळजी किंवा अगदी नवीन शहरात गेल्यावर एकटेपणा आणि अस्थिर वाटणं.
अच्छा.
हे सगळं या चक्राच्या असंतुलनामुळे होऊ शकतं.
म्हणजे ही फक्त भावनिक असुरक्षितता नाही, तर अगदी भौतिक जगण्याशी संबंधित चिंता आहेत. मग जेव्हा हे चक्र संतुलित असतं तेव्हा काय होतं?
तेव्हा आयुष्यावर एक प्रकारचा विश्वास येतो. माझं काहीतरी चांगलं होईल, मी सुरक्षित आहे, ही भावना आतून येते. त्यालाच ग्राउंडिंग म्हणतात. म्हणजे आपण जमिनीशी, वास्तवाशी जोडलेलो आहोत असं वाटणं. याचा आत्मिक संदेशच आहे, मी सुरक्षित आहे. आणि बाकीच्या सगळ्या चक्रांच्या प्रवासासाठी हा एक मजबूत आणि स्थिर आधार खूप गरजेचा आहे. पायाच पक्का नसेल तर इमारत कशी उभी राहणार?
हे अगदी पटलं. एकदा का सुरक्षिततेची भावना आली की मग माणूस पुढचा विचार करू शकतो. मग या पायावरून आपण पुढच्या टप्प्यावर येतो, तो म्हणजे स्वाधिष्ठान चक्र. हे नाभीच्या खाली आहे आणि याचा रंग केशरी आहे. याचा संबंध कशाशी आहे?
अगदी. एकदा आपल्याला जगण्याची चिंता वाटत नाही तेव्हा आपल्या भावना आणि सर्जनशीलतेला वाव मिळतो. स्वादिष्ठान चक्र ह्याच गोष्टींचं केंद्र आहे. आपल्या भावनांचा प्रवाह, आपली नवनिर्मितीची ऊर्जा आणि आपली कामवासना.
भावनांचा प्रवाह, हे ऐकायला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. म्हणजे काय नेमकं?
याला एका नदीच्या प्रवाहासारखं समजा.
जेव्हा हे चक्र असंतुलित होतं तेव्हा हा प्रवाह एकतर पूर्णपणे अडतो किंवा त्याला पूर येतो. म्हणजे एकीकडे एखादा कलाकार ज्याला काही सुचतच नाहीये.
रायटर्स ब्लॉक सारखं.
हो, रायटर्स ब्लॉक किंवा क्रिएटिव्ह ब्लॉक आलेला आहे, तिथे हा प्रवाह अडकलेला असतो. तर दुसरीकडे एखादी व्यक्ती जी छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप भावनिक होते, सतत मूड बदलतात, तिथे हा प्रवाह अनियंत्रित झालेला असतो. अपराधभाव किंवा व्यसनाधीनता ही सुद्धा असंतुलनाची लक्षणं आहेत.
आणि संतुलन म्हणजे हा प्रवाह सहजपणे वाहू देणं.
अगदी. संतुलन साधल्यावर तीच ऊर्जा सर्जनशील कार्यांमध्ये रूपांतरित होते. व्यक्ती आपल्या भावनांना दाबून टाकत नाही किंवा त्यांच्या आहारीही जात नाही, तर ती त्यांना समजून घेऊन योग्य दिशा देते. याचा आत्मिक संदेश आहे, मी भावनांना शुद्ध करते.
ती कृती घडायला हवी. आणि मला वाटतं इथूनच आपण पुढच्या मणिपूर चक्राकडे येतो. हे नाभीच्या ठिकाणी आहे आणि याचा रंग पिवळा आहे. याला इच्छाशक्तीचं केंद्र म्हणतात.
तुम्ही अगदी बरोबर क्रम पकडला आहे. मणिपूर चक्र म्हणजे आपल्या आतली अग्नी, ही कृती करण्याची, गोष्टी घडवून आणण्याची ऊर्जा आहे. आपला आत्मविश्वास, आपली इच्छाशक्ती, आपलं धैर्य हे सगळं इथून येतं.
आपल्या स्रोतांमध्ये याच्या असंतुलनाबद्दल एक खूप छान उदाहरण दिलंय, ते ऑफिसमधल्या सहकार्याचं.
हो, ते या संकल्पनेला अगदी स्पष्ट करतं. जेव्हा हे चक्र असंतुलित होतं तेव्हा दोन टोकं दिसतात. एकीकडे ऑफिसमधला तो सहकारी जो प्रत्येक गोष्टीत स्वतःचा मोठेपणा दाखवतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडतो,
इतरांवर अधिकार गाजवतो.
हो, हे मणिपूर चक्राच्या अतिरेकी ऊर्जेचं लक्षण असू शकतं. आणि दुसरीकडे ज्याच्याकडे उत्तम कल्पना असूनही तो मीटिंगमध्ये बोलायला घाबरतो, स्वतःला कमी लेखतो, तिथे या चक्राच्या ऊर्जेची कमतरता जाणवते. दोन्ही असंतुलनच आहेत.
एक मिनिट, याचा आत्मिक संदेश आहे, मी माझ्या कर्माचा स्वामी आहे. पण हे ऐकायला थोडं अहंकारी नाही वाटत का? मीच करता आहे ही भावना तर अध्यात्माच्या विरोधात जाते असं आपण ऐकतो. मग या संदेशाचा खरा अर्थ काय?
खूप छान प्रश्न आहे. इथे कर्माचा स्वामी असण्याचा अर्थ अहंकारी करता असणं नाही. याचा अर्थ आहे, माझ्या आयुष्यात जे घडतंय त्याची जबाबदारी मी घेतो. मी परिस्थितीला दोष देत बसण्याऐवजी योग्य कृती करून ती बदलण्याची शक्ती माझ्यात आहे, हा विश्वास म्हणजे संतुलित मणिपूर चक्र. ही ऊर्जा जेव्हा संतुलित असते तेव्हा ती कर्मयोगाची प्रेरणा बनते. ती व्यक्तीला रागीट नाही तर धैर्यवान बनवते.
तर आत्तापर्यंत आपण मुलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर या तीन चक्रांबद्दल बोललो. सुरक्षितता, भावना, इच्छाशक्ती हे सगळं मी आणि माझ्या वैयक्तिक अस्तित्वाशी संबंधित आहे.
पण आता आपण अशा एका ठिकाणी पोचत आहोत जिथून हा प्रवास माझ्याकडून दुसऱ्यांकडे वळतो. आपण हृदयाकडे, अनाहत चक्राकडे पोचलो आहोत.
हो, अनाहत चक्र हे या संपूर्ण प्रणालीचं केंद्र आहे. एक सेतू आहे. हे खालची तीन चक्र जी भौतिक जगाशी आणि वैयक्तिक गरजांशी संबंधित आहेत आणि वरची तीन चक्र जी आध्यात्मिक आणि वैश्विक चेतनेशी संबंधित आहेत, यांना जोडतं.
हा सेतू ओलांडणं इतकं महत्वाचं का आहे? म्हणजे समजा एखादी व्यक्ती खालच्या तीन चक्रांमध्येच अडकून राहिली तर काय होतं? तिच्याकडे सुरक्षितता आहे, सर्जनशीलता आहे आणि इच्छाशक्ती आहे. हे तर यशस्वी आयुष्याचं सूत्र वाटते.
बरोबर. बाहेरून पाहिलं तर ते यशस्वी वाटू शकतं. अशी व्यक्ती खूप काही मिळवू शकते, पैसा, प्रसिद्धी, अधिकार. पण आतून कुठेतरी एक पोकळी राहते, कारण प्रेम, करुणा, क्षमा या भावनांशिवाय मिळालेलं यश अपूर्ण असतं. जेव्हा अनाहत चक्र असंतुलित असतं, तेव्हा मनात द्वेष, मत्सर आणि भावनिक वेदना घर करून राहतात. व्यक्तीला खऱ्या अर्थाने इतरांशी किंवा स्वतःशी जोडलं जाता येत नाही. हा सेतू ओलांडल्यावरच मी पासून आपणपर्यंतचा प्रवास सुरू होतो.
मी प्रेम आहे हा याचा संदेश आहे. हे खूप सुंदर आहे. यात फक्त इतरांवर प्रेम करणं अपेक्षित आहे की स्वतःवर प्रेम करणं सुद्धा?
किंबहुना त्याची सुरुवातच स्वतःवर प्रेम करण्यापासून आणि स्वतःला क्षमा करण्यापासून होते. जेव्हा आपण स्वतःला आहोत तसे स्वीकारतो, तेव्हाच आपण इतरांनाही निस्वार्थपणे स्वीकारू शकतो. निस्वार्थ प्रेम आणि करुणा या संतुलित अनाहत चक्राच्या नैसर्गिक अवस्था आहेत.
एकदा का हे प्रेमाचं, करुणेचं केंद्र जागृत झालं की मग ती भावना व्यक्त करण्याची गरज निर्माण होते आणि हीच गोष्ट आपल्याला पुढच्या चक्राकडे घेऊन जाते. कंठात असलेलं विशुद्ध चक्र. याचा रंग निळा आहे.
अगदी. विशुद्ध चक्र हे अभिव्यक्तीचं आणि सत्याचं केंद्र आहे. आपल्या आत जे प्रेम आहे, जी करुणा आहे, जे ज्ञान आहे, ते जगात मांडण्याचं हे साधन आहे. आणि हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित नाही. लिहिणं, गाणं, चित्रकला, कोणत्याही प्रकारची अभिव्यक्ती याच केंद्रातून ऊर्जा घेते.
एक मिनिट थांबा. तुम्ही म्हणालात की याचा संबंध सत्य बोलण्याशी आहे. पण अनेकदा समाजात टिकून राहण्यासाठी किंवा कोणाचं मन न दुखावता आपल्याला सत्य लपवावं लागतं किंवा वेगळ्या पद्धतीने मांडावं लागतं. मग अशा वेळी या चक्राचं संतुलन कसं साधायचं?
हा एक व्यावहारिक आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. विशुद्ध चक्राचं संतुलन म्हणजे प्रत्येक वेळी मनात येईल ते निर्दयीपणे बोलणं नव्हे. याचा संबंध प्रामाणिकतेशी आहे. तुमचं बोलणं आणि तुमच्या आतल्या भावना यात ताळमेळ असणं. संतुलन असेल तर व्यक्ती सत्य बोलते, पण ते मधुरवाणीने आणि प्रेमाने सांगते.
असंतुलन असेल तर तर व्यक्ती एकतर खोटं बोलते किंवा तिला आपलं मत मांडायलाच भीती वाटते. ती स्वतःच्याच भावना दाबून टाकते. याचा आत्मिक संदेश आहे, मी सत्य व्यक्त करतो.
म्हणजे विशुद्ध चक्र आपल्याला सत्य व्यक्त करायला शिकवतो, पण काहीतरी व्यक्त करण्याआधी ते सत्य काय आहे हे आपल्याला आतून स्पष्ट दिसायला हवं, नाही का? आणि मला वाटतं हीच गोष्ट आपल्याला पुढच्या चक्राकडे घेऊन जाते, दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेलं आज्ञाचक्र.
तुम्ही बरोबर दुवा जोडला आहे. हा एक नैसर्गिक क्रम आहे. आज्ञाचक्र, ज्याला तिसरा डोळा असंही म्हणतात, ते आपल्याला सत्य पाहण्याची दृष्टी देतं. आपली सारासार विचार करण्याची शक्ती, योग्य आणि अयोग्य यातला फरक ओळखण्याची क्षमता, आपलं अंतर्ज्ञान म्हणजे इंट्युशन, हे सगळं इथून येतं.
अनेकदा असं होतं की आपल्याकडे खूप माहिती असते, पण काय निर्णय घ्यावा हे कळत नाही. मनात खूप गोंधळ असतो. हा या चक्राच्या असंतुलनाचा परिणाम आहे का?
हो, जेव्हा हे चक्र असंतुलित असतं तेव्हा मन विचारांच्या गर्दीत हरवून जातं, पुढचा मार्ग दिसत नाही. पण जेव्हा संतुलन साधलं जातं तेव्हा स्पष्ट विवेक आणि आत्मबोध प्राप्त होतो. व्यक्तीला गोष्टी जशा आहेत तशा दिसू लागतात. भावना आणि पूर्वग्रहांच्या पलीकडे जाऊन सत्य पाहता येतं. याचा संदेश अगदी स्पष्ट आहे, मी सत्य पाहतो.
काय सुंदर प्रवास आहे हा. सुरक्षिततेपासून सुरुवात करून, भावना आणि इच्छाशक्तीतून पुढे जाऊन, प्रेमाचा सेतू ओलांडून, सत्य व्यक्त करायला शिकून आणि आता सत्य पाहायला शिकून आपण प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. मस्तकाच्या टाळूवर असलेलं सहस्रार चक्र.
हो, सहस्रार चक्र, ज्याला हजार पाकळ्यांचं कमळ असंही म्हणतात, हे आपल्या आध्यात्मिक प्रवासाचा कळस आहे. हे परमात्म्याशी किंवा वैश्विक चैतन्याशी एकरूप होण्याचं प्रतीक आहे.
याचं असंतुलन कसं जाणवतं?
जेव्हा हे चक्र असंतुलित किंवा बंद असतं तेव्हा जीवनात एक प्रकारची शून्यता, एकटेपणा आणि उद्देशहीनता जाणवते. मी हे सगळं का करतोय? माझ्या आयुष्याचा अर्थ काय आहे? असे प्रश्न सतावतात. व्यक्तीला सगळ्यांपासून तुटल्यासारखं वाटतं. पण जेव्हा हे चक्र संतुलित आणि जागृत होतं तेव्हा समाधी आणि परमशांतीचा अनुभव येतो. मी आणि हे विश्व वेगळं नाही तर एकच आहे याची अनुभूती येते. याचा अंतिम संदेश आहे, मी परमचैतन्याशी एकरूप आहे.
तर आपण मूलाधारापासून सहस्रारापर्यंतचा हा ऊर्जेचा ऊर्ध्वगामी प्रवास पाहिला. आपण हेही पाहिलं की हा प्रवास मी पासून आपण आणि आपणपासून सर्व काहीपर्यंतच आहे. पण या ऊर्जेला ऊर्ध्वगामी करण्यासाठी काही सोपा मार्ग आहे का? आपल्या स्रोतांमध्ये एका साध्या साधनेचा उल्लेख आहे.
हो, आणि त्यात काही क्लिष्ट नाही. रोज सकाळी फक्त पाच ते दहा मिनिटं शांत बसायचं. डोळे मिटून आपलं लक्ष फक्त आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आणि मग हळूहळू प्रत्येक चक्रावर आपलं लक्ष नेत त्याच्याशी संबंधित भावना मनात जागृत करायची.
सुरक्षित आहे ही भावना अनुभवणं.
मग स्वादिष्ठान चक्रावर येऊन माझ्या भावना शुद्ध आणि प्रवाहित आहेत असं म्हणणं.
बरोबर. मग मणिपूर चक्रासाठी मी माझ्या कर्माची जबाबदारी घेतो, अनाहतसाठी मी प्रेम आहे, विशुद्धसाठी मी सत्य व्यक्त करतो, आज्ञाचक्रासाठी मी सत्य पाहतो. आणि शेवटी सहस्रार चक्रावर लक्ष केंद्रित करून मी या विश्वाचाच एक अंश आहे किंवा मी शिवस्वरूप आहे ही भावना दृढ करायची. ही एक खूप सोपी पण प्रभावी पद्धत आहे जी या ऊर्जा प्रवाहाला मदत करते.
आणि या सगळ्या चर्चेचं सार एका अतिशय महत्वाच्या वाक्यात मांडलं आहे, जे मला वाटतं या संपूर्ण संकल्पनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलू शकतं.
हो, आणि ते वाक्य असं आहे की चक्र जागृती म्हणजे शक्ती मिळवणं नाही, तर अहंकार वितळवणं आहे. बहुतेक लोकांना वाटतं की चक्र जागृत केल्याने काहीतरी अद्भुत अलौकिक शक्ती मिळतील, पण आपल्या स्रोतांनुसार या प्रवासाचं खरं उद्दिष्ट मी पणा, तो अहंकार कमी करणं आहे. तुम्ही बघा, सुरुवातीची चक्र माझी सुरक्षितता, माझ्या भावना, माझी इच्छाशक्ती यावर केंद्रित आहेत. पण जसं जसं आपण वर जातो तसतसं प्रेम, सत्य आणि वैश्विक चेतनेमध्ये हा मी विरघळू लागतो. अहंकार वितळला की जे उरतं तेच शुद्ध चैतन्य आहे.
तर आज आपण आपल्या अस्तित्वाच्या मुळापासून ते शिखरापर्यंतचा एक प्रवास केला. ही ऊर्जा केंद्र केवळ आपल्या शरीरातील ठिकाणं नाहीत, तर ती आपल्या जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि आपला अनुभव कसा घडवतात हे आपण पाहिलं.
आपण चर्चेच्या शेवटी अहंकार वितळवण्याबद्दल बोललो. यावर एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो. जर या संपूर्ण आध्यात्मिक प्रवासाचं ध्येय काहीतरी नवीन मिळवण्याचं नसून काहीतरी जुनं म्हणजे आपला अहंकार, आपला मीपणा सोडून देण्याचं असेल, तर या दृष्टिकोनातून पाहिलं असता एखाद्या व्यक्तीचे रोजचे निर्णय आणि व्यवहार कसे दिसतील? ज्याचं ध्येय काही मिळवणं नाही तर काहीतरी सोडणं आहे, अशी व्यक्ती जगात कशी वागेल? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.